नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या खिंडसी जलाशयात रविवारला पहाटेच्या सुमारास जलाशयाच्या काठावर पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीचा मृतदेह तरंगताना आढळून आला. त्याच्याजवळ सापडलेल्या आधार कार्ड तपासल्यानंतर मृतकाचं नाव संजय बाबूलाल टेंबरे, राहणार कारंजा, जिल्हा गोंदिया असल्याचं समोर आलं आहे. जलाशयात मृतदेह असल्याची माहिती मिळताच रामटेक पोलीस व वाईल्ड चॅलेंजर ऑर्गनायझेशन टीम घटनास्थळी पोहोचले व काठावर पडलेला मृतदेह बाहेर काढला. मयत हा नंबर प्लेट नसलेला ग्लॅमर नावाच्या दुचाकीनं खिंडसी परिसरात आला व दुचाकी रस्त्याच्या कडेला उभी करून जलाशयात उडी घेतली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. मृतदेह उपजिल्हा रुग्णालय रामटेकच्या विच्छेदन केंद्रात आणण्यात आलं असून या प्रकरणी रामटेक पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रामटेक पोलीस अधिक तपास करत आहेत. गेल्या तीन महिन्यात खिंडसी जलाशयात आत्महत्या करणाऱ्यांची संख्या सहावर पोहोचली असून आत्महत्या करण्यासाठी खिंडसी जलाशयाकडे लोकांचे पाय का वळतात असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे.
अरे मजे काय खाएगा क्या? अरे बेटा, अरे बेटा, अरे बेटा कुछ पीछे देखो गुरुजी, मोबाइल मोबाइल पे देखो ना. एक काम करो, गाड़ी को साथ मारेगा. अरे बेटा कुछ पीछे.
Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी देवलापार प्रतिनिधी.